पंढरपूरमधून सुद्धा मुसळधार पावसाचा या तालुक्याला फटका बसलेला आहे आणि तिथून अपडेट देण्यासाठी आमचे प्रतिनिधी माऊली डांगे आपल्यासोबत आहेत. माऊली, आतापर्यंत किती नुकसान झाले आणि आज दिवसभरामध्ये काल आदेश दिल्यापासून कोण कोण नेते पाहणी करायला येणार आहेत, आढावा घ्यायला येणार आहेत?
नक्कीच आपण पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसानं हाहाकार माजलेला आपल्याला पाहायला मिळतंय. मी माढा तालुक्यातील जे उंदरगाव आहे त्या उंदरगावामध्ये आहे. जवळपास निम्म्याहून गाव, निम्मच्या निम्म गाव जवळपास गाव गावच्या गाव पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. आणि आपण एकंदरीत पाहिलं तर आता मी ज्या हजारो हेक्टर शेतीसुद्धा पाण्याखाली गेली. हा ऊस पट्टा आहे, ऊस पट्ट्यामध्ये संपूर्ण ऊस ही उद्ध्वस्त झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. अक्षरशः पीक पिकाचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि काल सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, जे माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील असतील, यांनी सुद्धा पूर परिस्थितीचा दौरा केला होता. काल या ठिकाणी या सगळे पूर परिस्थिती पाहिल्यानंतर जे लोक पुरामध्ये अडकले होते, एन डी आर एफच्या टीमच्या माध्यमातून काल त्यांना जवळपास दीडशे लोकांना रेस्क्यू करून स्थलांतरित करण्यात आलं, सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं होतं. आणि आपण एकंदरीत पाहिलं तर आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज या माढा आणि करमाळा या तालुक्यामध्ये दौरा करणार आहेत. आणि आता एकंदरीत पाहिलं तर शेतकरी आता फार मेथाकोटीला आलेला आहे, त्याचं कंबरडं मोडलेलं आहे. शेतकऱ्याकडून आता ज उन्हाळ्यामध्ये एक पाळी मागितली तर सोडत नाहीत, परंतु पावसाळ्यामध्ये पाणी सोडल्यामुळे अतोनात नुकसान झालं असे शेत शेतकऱ्याचे अर्थ हा काय. एक शेतकरी माझ्याबरोबर मी त्या शेतकऱ्यांच्या शेतात उभा आहे. काय सांगाल, कसं नुकसान झाले काय?
हे फार नुकसान झाले. ऊस एकही शेतामध्ये राहिलेलं नाही आणि घरामध्ये बी नुकसान भरपूर झाले, इलेक्ट्रिक वस्तू वगैरे. मग आमची इच्छा आहे की आम्हाला पावसाळ्याचं एवढं पाणी सोडतात तसं उन्हाळ्याचं एकदा होऊ दे ना दणका, मग आम्ही मिशा पिळतून आमची वा अशी धानं वगैरे ऊस वगैरे पिकं वगैरे नुकसान होणार नाही ना. त्यांनी जर पाणी सोडलं तर. आता पावसाळ्यात ओव्हरफुल व्हायला लागलं, फुटायला लागलं म्हणून सोडायला लागली. मग तसं उन्हाळ्यात एक आम्हाला गरज आहे प्यायची किंवा आमच्या पिकासनी, म्हणून एक पाणी सोडावं, आमची एवढी इच्छा आहे.
काल गावात सगळं अख्खं गाव खाली केलं, कुठं नेऊन ठेवलं होतं?
आम्ही माढ्यामध्ये ठुलतं, दादासाहेब साठे, मिनन साठे यांनी सहकार्य भरपूर केलं. गावाला जेवण, अन्न, पाणी आणि हॉल मोठे मोठे केले, संडास बाथरूमची सोय केली. तसं प्रशासनाने आमच्या माढ्यातल्या आमदार साहेबांनी काही कमी केलेलं नाही. पूर्ण लेडीज हलवलं माढ्या इथनं गावातलं पूर्ण आणि माढ्याला शिफ्ट केली.
घरातलं काय काय नुकसान झालं?
इलेक्ट्रिक वस्तू ही ज्वारी ही पूर्ण आतमध्ये पवती पाण्यात, पीठ वगैरे आमचं खायचं आण आणकुळ फॅन, इस्त्री, अमुक तमुक समजा.
आता काय अपेक्षा आहे, काय मागणी करणार सरकार? आज मुख्यमंत्री सुद्धा आपल्या गावाला भेट देणार आहेत.
आता सरकार तर काय होय म्हणणार आणि देणार नाही, ही तर दणका त्यांचा माहीतच आहे. त्याच्यामुळं आता हाही सहन करतो शेतकरी, ही महाराष्ट्राचा नव जगाचा राजा आहे, सहन बी करतोय आणि खुश बी होतोय. निसर्गाच्या ह्याच्यावर, शासनाच्या ह्याच्यावर काय ना, आम्हाला निसर्ग साथ देतो. शासन काय देत नाही, दोन लाख म्हणतं आणि पन्नास हजार वीस हजार देतं. ह्याच्याबद्दल दीर्घी तू आम्हाला सरकार हे मान्य नाही. आणि रात्री विशेष म्हणजे दोन गरोदर बाया आमच्या माळावरती तिथं कोट्यावरती अडकल्या होत्या. एक बोट पाठवली, एक बोट दुसरी बोट आली आलीच नाही. त्याच्यामुळं आमची तारांबळ एका बोटाने फक्त वाचवलं. कोट्यावरची माणसं रात्री आणलीत, त्यांनी सगळी सुखरूप झाली. हानी काय झाली, जिवंत हानी काय झालेली नाही. त्याच्यामुळं आम्ही आभार आहे त्या पाण्याचं बी. फक्त कोट्यावरची जनावरं वगैरे गेली बघा पूर्ण शेतात शेतातली.
आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या सर्व घरामध्ये पाणी शिरलेलं आहे.
हो
खाय प्यायचं अन्नधान्य, कपडे लत्ते हे सगळे पूर्णतः भिजलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत आज मुख्यमंत्र्यांनी जरी दौरा केलेला असला तरी आसमानी संकट आहे. शेतकरी हा राजा जगाचा पोशिंदा आहे, त्यामुळं तो सगळं सहन करतोय, पण सरकारकडून जी अपेक्षा ही तुटपुंजी न मिळता भरघोस मदत व्हावी. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. दहा पंधरा हजार रुपये भरपाई देऊन हे शेतकऱ्याचं भागत नाही, कारण एक जर मोटार किंवा वायर घ्यायला गेलं तर पन्नास हजार रुपयाला एक मोटार बसते, वायर घ्यायला गेलं तर साधारणतः तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आहे. ऊस शेतीत लावायचं म्हटलं तर लाखो रुपये खर्च येतात, परंतु आज जे ऊस जे उत्पन्न आहे ते हातात तोंडाशी आलेला घास आता आसमानी संकट आल्यामुळे हिरावून घेतलेला आपल्याला शेतकऱ्याकडून अर्थ हाक आहे की सरकारकडून भरघोस मदत मिळावी.
हो आणि याच मदतीची अपेक्षा घेऊन हा शेतकरी जो आहे अजूनही वाट पाहतोय.
आणि जे उंदरगावमध्ये अडकलेली जी सर्व लोक.
माऊली, असेच जोडलेले राहा.